नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशीम सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळत आहे. जालना असेल, नागपूर असेल, वाशीम असेल, मंगळूर पीर या ठिकाणी आजच्या मितीला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे. सोयाबीन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आता तेजी आली आहे. जो बाजारभाव पन्नास पंचावन्न रुपये होता, आता महाराष्ट्रातील भरपूर मार्केटमध्ये पंचावन्न, साठ, पासष्ट रुपयापर्यंत ॲव्हरेज बाजारभाव जाताना दिसत आहे. इथून पुढच्या बाजारपेठेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तेजी येणार आहे. कारण का सोयाबीनला बाहेरच्या राज्यांतून मागणी चांगली येत आहे. त्याचप्रमाणे देशांतर्गत सुद्धा बाहेरच्या राज्यांतून मोठ्या प्रमाणात मागणी वाढल्यामुळे सोयाबीनच्या दरामध्ये मोठी वाढ झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन आपल्याला साठ रुपये सरासरी बाजारभाव मिळताना सर्व मार्केटमध्ये पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. अकोला एकोणचाळीसशे दोन क्विंटल अवकल्ले पाच हजार शंभर ते पाच हजार सातशे रुपये. अकोला सोयाबीन बाजारभाव सरासरी दर एक्कावन्न ते सत्तावन्न रुपयापर्यंतचा अकोला सोयाबीन मार्केट अपडेट रेट आहे. मलकापूर नऊशे पाच क्विंटल अवकल्ले पाच हजार दहा ते पाच हजार आठशे एक रुपये. मलकापूरचा आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर पन्नास ते अठ्ठावन्न रुपयापर्यंत मलकापूर सोयाबीन मार्केटचा अपडेट रेट आहे. जालना चार हजार चारशे पंचेचाळीस क्विंटल अवकल्ले पाच हजार चारशे ते सहा हजार तीनशे रुपये. जालना या ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर चोपन्न ते त्रेसष्ट रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये आपण बघितलं, यवतमाळ सोयाबीन मार्केट अकराशे तेरा क्विंटल अवकल्ले पाच हजार सातशे रुपये ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा यवतमाळचा आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर सत्तावन्न ते साठ रुपयापर्यंत यवतमाळ मार्केटमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहायला मिळते. अहमदपूर मार्केट एकोणावीसशे चौतीस क्विंटल अवकल्ले पाच हजार शंभर ते पाच हजार नऊशे त्र्याण्णव रुपये. अहमदपूरचा आजचा सोयाबीन बाजारभाव एक्कावन्न ते साठ रुपयापर्यंत अहमदपूरचा लेटेस्ट आजचा सोयाबीन बाजार आहे. मंगळूर पीर मार्केटमध्ये पंधराशे त्रेपन्न क्विंटल अवकल्ले पाच हजार सातशे ते सहा हजार नऊशे रुपयापर्यंतचा अपडेट रेट मंगळूर पीरमध्ये अडुसष्ट रुपये सर्वोत्तम बाजारभाव आजच्या मितीला मंगळूर पीरमध्ये आहे. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी चंद्रपूर पाच हजार आठशे रुपये, सोलापूर पाच हजार आठशे रुपये, नागपूर पाच हजार नऊशे रुपयापर्यंत बाजारभाव, यवतमाळ पाच हजार आठशे पन्नास, परतूर पाच हजार सातशे रुपये, त्याचप्रमाणे नांदगाव पाच हजार दोनशे रुपये, सिंदी सेलू पाच हजार आठशे पंचवीस रुपये, उमरेडमध्ये पाच हजार दोनशे रुपये, अहमदपूर पाच हजार नऊशे अकरा, परतूरमध्ये पाच हजार सातशे रुपये, यवतमाळ पाच हजार आठशे पन्नास रुपये सर्वोत्तम दर आजच्या मितीला. येवल्यामध्ये पाच हजार सातशे रुपये, लासलगाव विंचूर पाच सातशे पन्नास रुपये, सिन्नरमध्ये पाच हजार सहाशे पन्नास रुपये, अमरावती पाच हजार पाचशे छत्तीस रुपये, नागपूर पाच हजार पाचशे रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. दिग्रसमध्ये सुद्धा बाजारभाव पाच हजार सातशे रुपये, वाशिममध्ये सहा हजार पाचशे रुपये सर्वोत्तम दर, त्याचप्रमाणे यवतमाळ सहा हजार रुपये, अकोला पाच हजार सातशे रुपये, जालना सहा हजार पन्नास रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. बाभुळगाव पाच हजार आठशे रुपये, मंगळूरपीर सहा हजार आठशे रुपये, देऊळगाव राजा पाच हजार पाचशे रुपयेपर्यंत बाजाराचे अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या.